आज या ठिकाणी राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी मोटार मालक कामगार वाहतूक सेलतर्फे N H आयचे अधिकारी यांना निवेदन दिले देण्यात आलेलं आहे. सदर निवेदनात मार्केट यार्ड ते दोड्डी फाटा हा रस्ता अर्धवट आहे, तसेच त्या रोडवर कोणत्याही प्रकारची दिवाबत्तीची सोय नाही. लवकरात लवकरात लवकर दिवाबत्तीची सोय करावी व लोकांना तिथल्या त्रा त्रासमुक्त करावा यासाठी आम्ही निवेदन दिलेलं आहे. त्या भागातील लोकांना रोज कोणी जर कोणी समोरच्या येणाऱ्या गाडीचा अंदाज, लाईटच्या अंदाज अंदाज न आल्यामुळे तिथं खूप अपघाताचे रोज सत्र सुरू आहेत. साहेबांना आम्ही दि निवेदन दिलेलं आहे, त्यांनी लवकरच आमचा प्रश्न मार्गी लावावा असे आम्हाला आश्वासन दिलेलं आहे.
एक बैठ.